या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
पाहणी दौऱ्यानंतर तात्काळ सिन्नर येथील आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संपर्क कार्यालयात सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजच्या माध्यमातून कोनांबे येथील जलशुद्धीकरण केंद्रावर घडलेल्या प्रकाराबाबत माजी उपनगराध्यक्ष मेहमूद दारूवाला, शिवसेनेचे माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले व सामाजिक कार्यकर्ते पंकज जाधव यांनी सिन्नरकरांना सविस्तर अशी माहिती देत घडलेल्या प्रकाराबाबत संबंधितांची चौकशी व्हावी अशी मागणी केली.
अत्यंत खेदजनक मला सांगावं लागतंय की आम्हाला एक निनावी फोन आला आणि सांगण्यात आलं की कोनांबे इथं कडवा पाणीपुरवठा योजनेची जी आपली जलशुद्धीकरण केंद्र आहे तिथे बरेच लोक जमा होऊन सिन्नर नगरपालिकेच्या मालकीच्या त्या जलशुद्धीकरण जलशुद्धीकरण केंद्रामध्ये भंगार विकण्याचं काम चालू आहे. आणि असं आम्हाला कळाल्यावर मी माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, माजी नगरसेवक रामभाऊ लोणारे, नामदेवराव लोंढे, त्याचप्रमाणे संतोष शिंदे, माजी नगरसेवक अशोकराव मोरे, आम्ही सर्व एकत्र तिथे गेलो. त्यांना मी सांगितलं, त्यांच्या कानावर घातलं आणि आपण तिथे जाऊन प्रत्यक्षात बघूया की सिन्नर नगरपालिकेच्या मालकीच्या जागेत कोण भंगार विकतंय. त्यावेळेस बघितलं तर मला पण आज शॉक बसला की स्वतः माजी नगराध्यक्ष किरण डगळे हे तिथं मांडीवर मांडी घालून बसलेले होते आणि त्यांच्या देखरेखीखाली काहीतरी मोजमाप चालू होतं. आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की तुझा संबंध काय, तर मी त्यांना, ते मला जरी आरेरावीत बोलले असेल तरी त्या उच्च पदावरती होते, मला मा त्यांचा मान सन्मान राखावाच लागणार आहे. मी त्यांना सांगितलं की मी सिन्नरचा नागरिक म्हणून आणि माझे पदाधिकारी म्हणून माझा अधिकार आहे की जर इथलं कोणी मटेरियल कोणी विकत असेल किंवा काही चालू असेल तर त्याची मी चौकशी करू शकतो आणि तुमच्यासोबत काम केलेले नगरसेवक देखील मी माझ्यासोबत आहे. ही विचारणा केल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की तिथे पाणीपुरवठा अधिकारी म्हणून ज्या हेमलता दसरे मॅडम आहे त्या मला तिथे दिसून आल्या आणि मग मी त्यांच्याकडे चौकशी केली. चौकशी केल्यावर असं आढळून आलं की या ठेकेदाराने त्याच्या इतर साईटवर असलेलं भंगार मटेरियल ते कोणी भंगारच्या भावात घेणार नाही, असं भंगार मटेरियल भंगारच्या भावात न घेणारं मटेरियल सिन्नर नगरपालिकेचे अधिकारी, आम्ही त्या मॅडमला विचारलं की तुम्हाला कोणी पाठवलं, तर त्यांनी सांगितलं वरिष्ठांनी, म्हणजे वरिष्ठ म्हणजे मुख्याधिकारी यांनी. आणि मग वरिष्ठांना फोन केला, वरिष्ठांनी सांगितलं की आज सुट्टी आहे, मी तिथे येऊ शकत नाही. म्हणजे दसरे मॅडमच्या गळ्यात घालून सदरचा तो प्रकार जो चालू होता तो इतर साईटवर मट वापरलेलं मटेरियल दीड ते दोन कोटी रुपयाचं मटेरियल सिन्नर नगरपालिकेने ताब्यात घ्यायचं, त्या मोबदल्यात त्या ठेकेदाराला बिल द्यायचं. म्हणजे पाच वर्ष खा खा खाल्लं आणि खाल्ल्यानंतर शेवटची खरवड कुठं शिल्लक राहिलेली होती किंवा नव्हती ती खरवड खाण्याचा सुद्धा प्रयत्न या सत्ताधाऱ्यापैकी एक असलेले ह्या माजी नगराध्यक्ष यांच्याकडून आज होत असलेला मला जाणवला. आम्ही सर्वांनी बघितलं आणि हे सर्व बघत असताना त्या योजनेबद्दल पुन्हा एकदा माहिती घेऊ म्हणून तिथे चौकशी केली असता तिथे लॅब चालू नाही, तिथे जिथे आलम टाकला गेला पाहिजे, जिथे बीसीसी पावडर पाहिजे, जिथे क्लोरीन गेला पाहिजे, कोणत्याही प्रकारची तिथे यंत्रणा आढळून आलेली नाही. तिथं एवढा मोठा आज पंच्याऐंशी कोटी रुपयाचा पाणी पुरवठ्याचा जो प्रोजेक्ट आहे, ती योजना आहे, तिथे महिनाभरापूर्वी रिक्रूट झालेला अनस्किल, ज्याला कोणताही अनुभव नाही, अशा माणसाच्या हातात ते जलशुद्धीकरण केंद्र आहे. ही पण देखील शोकांतिका आहे. वास्तविक ही जबाबदारी ही प्रशासकीय बाब आहे. ही प्रशासकीय बाब असताना ही त्यांची जबाबदारी होती. सिन्नरमध्ये जो साथीचा फैलाव होतो आहे त्याला जबाबदार हे पाणी पुरवठा जलशुद्धीकरण केंद्रातून जे पाणी सिन्नरला येतं हे अशुद्ध असल्याचं सुद्धा कारण आहे, हे जनतेच्या सुद्धा मी निदर्शनास आणून देतो. वास्तविक पाहता एकोणतीस डिसेंबरला प्रशासकीय राजवट आलेली आहे. प्रशासक म्हणून माननीय प्रांत अर्चना मॅडम पठारे यांच्याकडे चार्ज देण्यात आलेला आहे. तरी देखील तरी देखील गेल्या चार पाच दिवसापासून गुप्त बैठका सिन्नर नगरपालिकेत चालू होत्या. काय त्याची कुणकुण मला पण लागली होती, आमच्या पदाधिकाऱ्यांना पण लागली होती, परंतु आज ते ध्यानात आलं की ती काय भानगड होती आणि कशामुळे त्या गुप्त बैठकी चालू होत्या. तर हे सगळं ठेकेदाराला हाताशी धरून मान्य मुख्याधिकारी किंवा त्यांचे अधिकारी किंवा माजी पदाधिकारी यांनी संगनमत करून ही योजना अशी तर त्या योजनेचा बट्ट्याबोळ केलेलाच आहे, परंतु त्याहीपेक्षा जास्त शेवटच्या क्षणी सुद्धा तिला त्या योजनेचा वाईट वाटोळं करायचं काम आजही चालू आहे, याची मला खूप खंत वाटते. मी सिन्नरच्या नागरिकांना विनंती करेन की सुज्ञ नागरिकांनी खरोखर तिथे जाऊन बघावं की काय नेमकं काय चाललंय यांचं. वास्तविक ही निविदा प्रक्रिया ज्यावेळेस राबवण्यात आली त्यावेळेस ज्या कडवा धरणातून पाणी घेण्यात येणार होतं त्या कडवा धरणाच्या पाणी घेणाऱ्या प्रक्रियेपासून म्हणजे इंटेकवेलपासून जॅकवेल, जॅकवेलपासून रायझिंग मेन, रायझिंग मेनपासून W T P, W T पीपासून पुन्हा ग्रॅव्हिटीने पाणी आपल्या ई एस आर म्हणजे पाण्याच्या टाकीपर्यंत येणार होतं आणि पाण्याच्या टाकीनंतर ते डिस्ट्रीब्युशन होणार होतं. आणि ते काम जे केलेलं आहे त्याचे आपल्याला पैसे द्यायचे. मग त्याचं उरलेलं मटेरियल कुठेही माझ्या माहितीनुसार त्याचं उरलेलं, वापरलेलं, तुटलेलं, फुटलेलं भंगार मटेरियल नगरपालिकेने दीड दोन कोटी रुपयाचं का स्वीकारावं? याचं उत्तर माजी सत्ताधाऱ्यांना दिल्याशिवाय जनतेने त्यांना चूप बसू देऊ नये. ही त्यांची जबाबदारी की नेमकं तिथे माजी अध्यक्ष काय करत होते. कदाचित त्याची माहिती इतर त्यांच्या माजी पदाधिकाऱ्यांनाही नसेल, मग त्यांनाही विश्वासात न घेता हे परस्पर तिथं काय करत होते याचा खुलासा त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि हा जो काही प्रकार चालू आहे शेवटच्या याच्यात हा प्रकार आम्ही खपवून घेतला जाणार नाही. याबाबत ताबडतोब एक दोन दिवसात जर प्रशासक मॅडम जे आहे, प्रांत मॅडम, पठारे मॅडम यांनी जर काही कारवाई केली नाही, ते थांबवलं नाही, तर संबंधित बाबतीत आम्ही तिथे उपस्थित असलेले सर्वांवर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करू. आणि सिन्नर नगरपालिकेचा जी ही लूट चालू होती, चोरी चालू होती, त्याबद्दल त्यांना जबाब द्यावा लागेल, हे मी आज रोजी सांगतो.
नमस्कार. आज वर्षाचा पहिला दिवस आणि सकाळी उठल्यानंतर आवर सावर झाल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर कुठेतरी देवदर्शनाला जायचं ह्या हेतून मी तयारी करत होतो. तेवढ्यात मला मोहम्मद दारवाले माझे सहकारी यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की कोनांबे येथील डब्ल्यू डी पी फिल्टर येथे कुणीतरी भंगार विकण्याचा प्रयत्न करतंय, उर्वरित मटेरियल. आणि मला इथे ऐकून शॉक लागला आणि मी तात्काळ त्यांच्याकडे गेलो आणि आमचे सगळे सहकारी आम्ही बरोबर जाऊन त्या ठिकाणी बघितलं तर तो प्रकार बघितल्यानंतर मलाही कुठंतरी आश्चर्याचा धक्का बसला. आणि असा एवढा मोठा काही जो काही आज प्रकार बघितला त्यातून असं वाटतंय की खऱ्या अर्थानं कुठेतरी सिन्नरकरांची फसवणूक होते. कारण की आज आपले सन्माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी खूप मोठा दृष्टिकोन ठेवून ती योजना सिन्नरकरांसाठी आणली आणि ती आणत असताना त्यांचा दृष्टिकोन जर बघितला तर तो येणाऱ्या पुढच्या अनेक वर्षापर्यंत ती योजना चोवीस तास पाणी देणारी असली पाहिजे होती. परंतु आज जर आपण बघितलं तर सिन्नरकरांना दिवसाआड पाणी मिळतंय आणि कडवा योजनाही सुरू आहे आणि दारणा योजनाही सुरू आहे. कुठेतरी आज सिन्नर नगरपालिकेचं या चुकीच्या कारभारामुळं अतोनात नुकसान होतंय आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि हा जो काही जो प्रकार आज बघितला तो गेल्या पाच वर्ष आम्ही बघत आलो, परंतु आमचं जे काही वरिष्ठ होते त्यांच्या दबावापोटी आम्हालाही काही बोलता येत नव्हतं. परंतु आज प्रशासक म्हणून काम करत असताना प्रशासकांनी या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे. एकोणतीस तारखेला आम्ही पाय उतार झालो आणि पाय उतार होत असताना सिन्नरकरांच्या ऋणातून कुठेतरी चांगलं काम केलं असा दृष्टिकोन घेऊन आम्ही आज फिरतोय, परंतु तिथं माजी नगराध्यक्ष ठाण मांडून बसले बसलेले होते आणि त्यांनाही बघून मला आश्चर्य वाटलं की नगराध्यक्षांच्या देखरेखीखाली इथं काय कामकाज चालू आहे. परंतु जे काही चालू आहे ते अतिशय चुकीचं आहे. सिन्नरकरांना कुठेतरी अंधारात ठेवून नगर परिषदेवर वेगळा असा आर्थिक बोजा टाकण्याचं काम सुरू आहे आणि हे सर्व जे काही चालू आहे याचा मी जाहीर निषेध करतो आणि प्रशासकांना विनंती करतो की याच्यामध्ये आपण लक्ष घालून योग्य तो न्याय सिन्नरकरांना मिळावा आणि योजना चांगल्या सुरळीतरित्या चालू झाल्याशिवाय स्वीकारू नये अशी विनंती करतो.
झाल्याशिवाय स्वीकारू नये.
नमस्कार. आज एक जानेवारी एक जानेवारीच्या दिवशीच आमचे मित्र मेहमूद दारूवाले यांना एक फोन आला की सिन्नर नगरपालिकेचं जे जलशुद्धीकरण केंद्र आहे त्या केंद्रावर भरपूर मोठ्या प्रमाणात कधी नसणारे माणसं दिस दिसत आहेत आणि ते तिथे असलेल्या मटेरियलचं मोजमाप करतायत. त्यांना कदाचित त्याची विल्हेवाट लावायची असेल, भंगार म्हणून विकायचं असेल, अशी माहिती त्यांना फोनवर मिळाली. त्यांनी तात्काळ आम्हाला सात आठ दहा जणांना फोन केले. आम्ही साधारणतः साडेबारा पाऊणच्या दरम्यान तिथे पोहोचलो. तिथे पोहोचल्यानंतर सिन्नर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष तिथे उपस्थित होते. त्यांच्या देखरेखीखाली सगळ्या त्या मटेरियलची मोजमाप चालू होतं. ते मोजमाप चालू असताना आम्ही त्यांना काही प्रश्न विचारले. त्या प्रश्नाची स सर्व इतिवृत्त म्हणाल तर मी माझ्या स्वतःच्या फेसबुक पेजवरून पाऊण ते एकच्या दरम्यान लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे. त्या सर्व लाईव्ह व्हिडिओमध्ये ते कॅप्चर झालेलं आहे. त्यामुळे उद्या कोणी जरी म्हटलं की ही मागचा व्हिडिओ आहे, पुढचा व्हिडिओ आहे, आत्ताचा नाही आहे, वर्षापूर्वीचा आहे, दोन वर्षापूर्वीचा आहे, तर ते सगळं खोटं असणार आहे. नगरपालिकेचा कार्यकाळ संपलेला असताना, आज सुट्टीचा दिवस असताना नगरात माजी नगराध्यक्ष तिथे उपस्थित होते, सिन्नर नगरपालिकेच्या पाणीपुरवठा योजनेचे कर्मचारी तिथे उपस्थित होते. त्यांना ज्यावेळेस विचारणा केली गेली की तुम्ही इथे काय करतायत, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं आम्हाला वरिष्ठांचे आदेश होते, वरिष्ठांनी आम्हाला इथं पाठवलं, संबंधित जे मटेरियल आहे ते बघा किती आहे, काय आहे, कसं आहे, आणि ते आपल्याला ताब्यात घ्यायचं आहे. तर आम्हाला सगळ्यांना शॉक बसला. अक्षरशः ते सगळं जे मटेरियल तिथं पडलेलं आहे ते सगळं मटेरियल निकृष्ट दर्जाचं, विना वापरासारखं आहे. कदाचित ते इकडून तिकडून गोळा करून तिथे आणून टाकलेलं आहे. त्याची जर आपण आज बाजारभाव जर बघितला तर प्रत्येक वॉल, काही पाईप्स आहेत, काही फिल्टर आहेत, जे काही मटेरियल आहे त्या मटेरियलची किंमत दीड ते दोन कोटी रुपयाच्या घरात आहे. म्हणजे यांना काय करायचंय नेमकं?
आपण विचारलं ना मॅडमला, मॅडमनी
मॅडमनी स्वतः सांगितलं की ही किंमत या एवढ्या एवढ्या किमतीची ह्या वस्तू आहेत, त्या नगरपालिका प्रशासनाच्या ताब्यात घ्यायच्या आहेत. जर त्या वस्तू निकृष्ट आहेत, ज्या वस्तू कामाच्या नाहीयेत, तर नगरपालिका का म्हणून ताब्यात घेते आणि का म्हणून ठेकेदाराला दीड ते दोन कोटी रुपये अदा करायचा हा घाट घालायचा प्रयत्न चाललाय.
सिन्नर शहराच्या लोकांना हे गेल्या सात वर्षात दिवसाआड सुद्धा पाणी पुरवू शकले नाही. दिलं पाणी तर पाण्याचे दर्जा एकदम खालावलेला असताना, पाणी चोवीस तास पाणी देण्याचं कबूल केलेलं असताना सात वर्षात त्यांना दिवसाआड पाणी देता आलं नाही. आणि जे काही पाणी दिलंय गेल्या चार वर्षापासून सिन्नर शहरात योजना कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करत असताना जे काही पाणी दिलंय ते पाण्यामुळे आज सिन्नर शहरात अक्षरशः रोगराईने थैमान घातलंय. ही सगळी जबाबदारी सिन्नर नगरपालिकेच्या प्रशासनाची आहे. आणि उद्या उद्या ठेकेदाराच्या भल्यासाठी हे लोक जर असे करत असतील तर गेल्या पाच वर्षात यांनी काय काय कांड केले असतील, मी कांडच म्हणेल, कारण सिन्नर नगरपालिकेचा ज जमा झालेला पैसा हा तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या कर रूपातून आलेला पैसा, शासनाने दिलेला निधी, शासनाचा निधी जो असतो तोही आपल्या कर रूपातून गेलेला असतो. आणि तुमचा माझा पैसा ही लोक यांच्या स्वार्थासाठी जर ठेकेदाराचे घर भरत असतील तर मात्र आम्ही सगळेजण या या विचारावर पोहोचलो आहोत की या सगळ्यांवर रीतसर फौजदारी गुन्हा दाखल करायचा. या दरम्यान आमचे मित्र बाळासाहेब उगले यांनी सीओंना फोन केला होता, तर सीओ म्हणे आज सुट्टी आहे, मी सुट्टीच्या वारी येऊ शकत नाही. जर सीओंना सुट्टी होती, सुट्टीचा वार होता, तर त्यांचे कर्मचारी तिथे काय करत होते, त्यांना आदेश तुम्ही का दिले म्हणजे तिथे जाण्यासाठी? हा सगळा गौडबंगालाचा प्रकार आम्ही आज उघडकीस आणला आहे. शेवटी तिथून निघताना ज्या प्रांत मॅडम आहेत, निफाड प्रांत पठाडे मॅडम, त्यांना आम्ही त्यांना ही गोष्ट त्यांच्या कानावर घातली, त्यांना तिथून फोन केला, त्यांना सविस्तर सगळी माहिती दिली. त्या माहितीस्तव त्यामध्ये मी चौकशी करते आणि संबंधितावर निश्चित कार्य कार्यवाही करणार. त्यांनी चार्ज घेतलेला नव्हता कधी, समोर त्या चार्ज घेतील, परंतु त्यांच्याही कानावर ही गोष्ट गेलेली आहे. आज आमच्याकडे पूर्ण व्हिडिओ शूटिंग आहे, पूर्ण फुटेज आहे, सगळ्या मटेरियलचे फोटोज आहेत. त्यामुळं उद्या हे मटेरियल नगरपालिकेच्या नावावर जर कोणी जमा करून घेतलं तर बाकी त्या सर्व सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल आणि प्रशासनाला यापुढील काळात या गोष्टीचा नक्कीच त्रास होईल याची त्यांनी दखल घ्यायची आहे. आणि आम्ही ह्या विचारावरही पोहोचलो आहे की आम्ही आता आमच्या कायदेशीर सल्ला घेतलेला आहे आणि ह्या सर्व टीमवर म्हणा किंवा मुख्याधिकारी आणि त्यांनी पाठवलेल्या माणसांवर आम्ही नक्कीच फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं सिन्नरकरांना पुन्हा एकदा सांगतो की ही लोक यांनी फक्त पाच वर्ष खायचंच काम केलं आणि जाता जाता सुद्धा हे दरवाले मगाशी म्हटल्याप्रमाणे जी खरोड आपण जी खरडतो ती खरोड सुद्धा खायचा यांचा प्रयत्न म्हणजे किती नालायकपणा आणि किती अप्पलपोटेपणा यातून दिसतोय. सिन्नर करण्याचा सारासार विचार करावा.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत.
तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.